नमस्कार, मी प्रियंका. Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मिश्र डाळींचे आप्पे आणि चटणी बघणार आहोत. शाळेला सुरुवात झालेली आहे, आपल्या महिलांची फार लगबग सुरू झालेली आहे. सकाळी नाश्ता, त्यानंतर टिफिनला सुक्या भाज्या, रात्री रस्सा भाजी. त्यामुळे हे आप्प्यांचं मिश्रण आपण करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि वेळेवर मुलांना हे आप्पे करून देऊ शकतो. अशाच आपण नाश्त्यांचे प्रकार, सुक्या भाज्या आणि रस्सा भाज्या बघणार आहोत. आप्प्यांसाठी लागणारं आपण साहित्य बघू. एक वाटी मी हरभरा डाळ घेतलेली, ही डाळ घरची त्यामुळं कलर असा दिसतोय. एक वाटी मुगाची डाळ आहे, एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी मसूरची डाळ आहे आणि अर्धी वाटी उडीद डाळ आहे. आता इथे मी एक भांडं घेतलेले, त्या भांड्यामध्ये हरभरा डाळ, तांदूळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि उडीद डाळ सर्व आपण एकत्रच भिजवणार आहोत. आता हे तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. याला आपण स्वच्छ धुवून घेऊ. आता बघा, हे तीन पाण्याने मी धुवून घेतलेले आहे आणि यामध्ये आपल्याला हे पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण याला ठेवून देऊ. जवळजवळ मी याला पाच ते सहा तास भिजवलेलं आहे. थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला जास्त वेळ लागतो, उन्हाळ्यामध्ये कमी वेळ लागतो. बघा, आता आपले सर्व साहित्य छान भिजलेलं आहे. याला आता आपण मिक्सरमधनं काढून घेऊ. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामधलं पाणी आपल्याला सर्व काढून टाकायचं आहे आणि भांड्यामध्ये ओतून घेऊ. आणि जसं पाणी लागेल तसं एक ते दोन चमचे पाणी टाकून टाकून आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. बघा, याची छान फाईन पेस्ट केलेली आहे आपण. जवळजवळ मी याला दोन चमचे पाणी टाकलेलं होतं. बघा, याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी. एक मी पातेलं घेतलेलं आहे, थोडं मोठंच पातेलं घ्यायचं आपल्याला. बघा, त्यामध्ये सर्व मिश्रण मी काढून घेते. आता बाकी राहिलेलं सगळं आपल्याला असंच मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. इथे माझं सर्व मिश्रण काढून झालेलं आहे. आता सर्व ते मी पातेल्यामध्ये काढून घेते. एकदम छान बारीक आपण पेस्ट करून घेतलेली आहे त्याची.
आता त्याला आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये छान हवा तयार होते आणि पीठ हे छान आपलं फर्मंट होतं, छान फुलून येतं ते. मग आता त्याला छान आपल्याला चार ते पाच मिनिट फेटून घ्यायचं आहे आणि खूप छान फाईन एकदम पेस्ट झालेली त्याची. आपल्याला हे आठ तास भिजवायचं आहे किंवा रात्रभर भिजवायचं आहे. उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये ते लवकर फर्मंट होतं. त्याला मी झाकून ठेवलेलं होतं. बघा आता दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यावरचं मी झाकण काढलेले. आहा, बघा पीठ एकदम छान आपलं फर्मंट झालेलं आहे, मस्त. त्याला खूप छान जाळी आलेली आहे. त्याला आपण आता फेटून घेऊ. बघा एकदम छान फुललेलं आहे आपलं पीठ. त्यामध्ये आपण आता टेस्ट चवीनुसार मीठ घालून घेऊ. इथे मी मिरचीचे काप घातलेले आहेत. छोटे मुलं जर असतील तर काप नाही घातले तरी चालेल किंवा त्याची थोडीशी मिरचीची पेस्ट करून टाकली तरी चालेल. इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक करून, तो घालून घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर घातलेली आणि आपण या सर्व याला मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे जर भाज्या असेल तुम्ही भाज्या पण घालू शकता, गाजर, शिमला मिरची वगैरे. मग आता आपण या सर्व याला एकजीव करून घेऊ. यामध्ये सोडा, इनो वगैरे घालायची गरज नाही आहे. बघा बॅटर एकदम छान झालेलं आहे आपलं, परफेक्ट. यामध्ये काही पाणी वगैरे टाकायची गरज नाही. तुमचं जर थोडंफार घट्ट वगैरे झालं तर थोडं या स्टेजला इथे पाणी पण घालू शकता. मग आता आपण याला एका बाजूला ठेवून घेऊ आणि चटणी तयार करून घेऊ. चटणीसाठी लागणारं साहित्य बघू. एक वाटी मी इथे ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले, थोडी कोथिंबीर आहे, दोन हिरव्या मिरची घेतलेल्या, मिरची एकदम छोटे छोटे आहेत, एक चमचा डाळ्या आहेत, चवीनुसार मीठ आहे आणि दोन चमचे दही घेतलेले आहे. बघ इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेले, त्यामध्ये खोबऱ्याचे काप घालून घेतलेले, दोन मिरच्या घातलेल्या आहे, डाळ्या, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. तुमची जर मिरची तिखट वगैरे असेल तर तुम्ही एक घातली तरी भरपूर झाली. आता आपण याला मिक्सरमधून एक वेळेस फिरवून घेऊ. पाणी न घालताच फिरवायचं आहे अगोदर आपल्याला, त्यानंतर मग पाणी घालून मग फिरवायचं आहे. बघा आता दही घालते आणि दही घालून परत मिक्सरमधून मी याला फिरवून घेणार आहे. बघा आपली चटणी इथे रेडी आहे. आता याला आपण फोडणी देऊन घेऊ. तुम्हाला जर थोडे अजून पातळ हवे असेल तर तुम्ही थोडं दही किंवा पाणी काहीही वाढवू शकता. इथे मी पॅन ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घातलेले. तेल छान गरम झालं, त्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे, एक चमचा उडीद डाळ घातलेली आहे. मोहरी छान तडतडू दिलेली आहे अगोदर. त्यानंतर लाल मिरची, कढीपत्ता आणि फोडणी आपण चटणीवर घालून घेऊ. मस्त एकदम खमंग फोडणी झालेली आहे.
बढिया एकदम. आहा, चटणी तर एकदम छान झाली. ही चटणी आपण आप्पे, इडली, डोसा तिन्हींसोबत खाऊ शकतो. चला आपण आता आप्पे बघू. इथे मी आप्पे पात्र घेतलेले आहे. हे बिडाचं आप्पे पात्र आहे, ते मी गॅसवर गरम करायला ठेवलेले. यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. सुरुवातीला आप्पे करताना थोडं तेल जास्त लागतं आपल्याला, त्यानंतर तेल कमी घालायची गरज. नॉनस्टिकपेक्षा बिडाच्या याला नाहीतरी तेल थोडं जास्तच लागतं. आणि आता हे आपण पहिल्याच वेळेस करणार आहोत, त्यामुळे थोडं तेल जास्तच वापरलेलं आहे मी. बघा आता आपण सर्व मिश्रण आप्पे पात्रामध्ये घालून घेऊ. अगोदर मिश्रण घालताना आपल्याला साईडने घालून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला मध्ये घालायचं आहे, नाहीतर मधलं अगोदर लगेच लगेच आपले आप्पे पात आप्पे जळू शकतात. आता आपण मध्ये घालून घेऊ. खूप टेस्टी होतात हे आप्पे. खूप आपण नेहमी डाळ तांदळाचे करतो, कधीतरी मिश्र डाळींचे पण करून बघा, एकदम छान होतात आणि हेल्दी परत. बघा आता एका साईडने झालेले आपण याला पलटून घेऊ. आहा, कलर बघा किती सुरेख आलेला आहे त्याला, मस्त एकदम. एक वेळेस तुम्ही हे आप्पे खाल्ले तर त्यानंतर तुम्ही डाळ आणि तांदळाचे करणारच नाही, मिश्र डाळींचेच करसाल, इतके टेस्टी होतात ते. मुलांना तर खूप आवडतात. आणि एकदम छोटे मुलं असेल तुमचे, तिखट वगैरे नसतील खात, तर आप आप्याच्या मिश्रणामध्ये पण मिरची घालायची नाही आणि चटणीमध्ये पण घालायची नाही, त्यांना ते साधे साधेच करून द्यायचे, खूप छान लागतात. बघा आता आपण याला सर्वांना पलटून घेऊ. बघा सर्व सर्व छान झालेले आहेत आपलं. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील जी बेल आयकॉन आहे तिला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली ते. बघा किती सुरेख कलर आलेला आहे, मस्त एकदम छान झालेले आहेत. सर्व सर्व आप्पे आपण आता पलटून घेऊ, मस्त एकदम. आता यावर झाकण ठेवायची गरज नाही आपल्याला. आपण सुरुवातीलाच तेल टाकलेलं होतं आप्पेपात्रामध्ये, नंतर तेल टाकायची गरजच पडलेली नाही. आता बघा सगळं तेलाचं कोटिंग आप्पेपात्राला एकदम छान झालेलं आहे. आता याच्यानंतर आपण ज्यावेळेस आप्पे घालू त्यावेळेस एकदम थोडं थोडं तेल घालावं लागेल. बघा किती छान झालेले सर्व सर्व आप्पे. आपण एका प्लेटमध्ये सर्व सर्व काढून घेऊ. बघा आता एकदम थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला तेल.
एकदम थोडं थोडं तेल घातलेले. आता आपण परत यामध्ये मिश्रण ओतून घेऊ. अगोदर साईडला बघा, आता आपण मध्ये टाकून घेऊ. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. बघा आपलं आप्पे आता एका साईडने झालेले आहे. आता त्याला आपण पलटून घेऊ. बघा किती लवकर पलटले गेले. तर सुरुवातीची थोडीशी चिटकल्यासारखे होतात, नंतरचे होत नाही. आहा, कलर तर बघा किती सुरेख आला त्याला. आपण पहिली बॅच ज्यावेळेस लावतो त्यावेळेस ते थोडेसे चिटकल्यासारखे होतात, नंतरचे नंतरचे एकदम इझिली निघतात ते. बघा किती एकदम फास्ट निघतात ते, पटापट एकदम. आणि कलर तर खूपच सुरेख आला आहे. वरतून छान असे क्रिस्पी, आतून असे छान मऊ लुसलुशीत, एकदम छान झालेले आहेत आणि एकसारखे झालेले आहेत बघा. यामध्ये जर भाज्या टाकल्या तर ते अजूनच पौष्टिक होतात. गाजर वगैरे किसून, शिमला मिरची एकदम छोटी छोटी बारीक चिरून ज्या भाज्या हव्या असेल त्या भाज्या आपण टाकू शकतो. एकदम छान. आता परत दुसऱ्या साईडने आपण याला होऊ देऊ. तेल टाकायची आपल्याला याला गरज नाही पडलेली. सुरुवातीलाच आपल्याला थोडंसं टाकावं लागतं. बघा आता हे पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. एकदम छान झालेलं. सुरुवातीला शाळा सुरू झाल्यानंतर मुलांना नवीन नवीन पदार्थ हवे असतात. आपण हे नक्की ट्राय करा. बघा एकदम छान झालेला आहे. आतून पण एकदम छान शिजलेला आहे तो, छान जाळी पण पडलेली त्याला.